सिद्धेश्वर जत्रेचं प्रमुख आकर्षण गोल्डमॅन आले, भीती वाटलं का तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ लय भारी होणार आहे, कारण आज आपण चाललो सिद्धेश्वर यात्रा, लातूरच्या सिद्धेश्वर यात्रेला चाललो आणि बघूत काय काय तिथं. ह्या वेळेस मी ऐकलं ऐकून आहे की तिथं दुबईची ती थीम आलेली आहे, तर बघूत काय काय होते तिथं. तर जाऊत आपण डायरेक्ट सिद्धेश्वर यात्रेला.
आणि
तर मित्रांनो, इथं आम्ही आलेलो पार्किंग मध्ये, बघू शकतो आम्ही तिघ जण आलेलो. हो का,
मित्रांनो, तर पार्किंग मध्ये तीस रुपये द्या म्हणले ते भैया छोटे, तिकीट कार्ड लाव आल्यावर द्या म्हणले. आता काय घाई नाही म्हणतात. तर आता आतमध्ये जाऊ लाव. मी आता गोल्डमॅनचा लुक लुक करणार आहो आणि ती त्याची रील बी पडणार आहे.
ती बघा तुम्ही गोल्डमॅन कसं होतं.
बटन उघडा आहे का? बटन लावतो मित्रांनो, जातो आत मित्रांनो.
आणि मागे बघा,
आता शिवम आता शिवम मला क्रॉप करणार आहे का व्हिडिओ मधून?
तुला कशाला क्रॉप करू ब्रो. तुम्ही आलो का हो का असली पार्किंगची पावती फाडतात आपल्याला. नाही तर तुम्हाला मध्ये जायच्या अगोदर अशी पावती फाडावं लागते चाळीस रुपयाची एक.
ए, या चाळीस रुपये मध्ये तुमचा विजा, पासपोर्ट, इथलं खाणं पिणं, येणं जाणं सगळा विषय या चाळीस रुपये मध्येच आहे.
<laughs> दुबईला जायचा. तर आता आपण चाललो दुबईला. मित्रांनो, इथं समोर बघू शकता तुम्ही, हो का, इथं पूर्ण बुर्ज खलिफा हे काय लावलेलं आहे इथं नवीनच.
हा, इथंच करायचं आहे बघा व्हिडिओ आपल्याला.
हे बघा, हे कसं तर गेट म्हणते वाटतं आला, इथं नाव दिलं असेल ना गेट.
अरे फ्रीज फ्रीजवाल्याला फोन लावतो समोर.
तर मित्रांनो, काही खतरू के खिलाडी करायले तिथं वर जाऊन, असलं करत असते का कोण? इथल्या राईड बघितलो का तुम्ही? हो का, हे कसलं गोल गोल फिरत होतं. हो, जायचंय का त्या राईड मध्ये?
आपल्याला जमना,
पॉवर म्हणजे पॉवर, असं गोल गोल फिरायला ती.
मी हरताव जिंदगीला, मी जिंदगीला हरताव.
मित्रांनो, इथं आपण तिकीट काढलेलं आहे मोठ्या पाळण्याचं. हे सगळ्यात मोठा पाळणा आहे इथला. तर तिकडले बघू शकता ते काय नाही तेवढे, हे आहे इथं सगळ्यात मोठा. तर इथं जाणार आहोत आपण, तिकीट काढलेलं आहे. पर पर्सन इथं शंभर रुपये तुम्हाला तिकीट बसते ह्या पाळण्याचं. तर बघूत कसं आहे, चला चला मित्रांनो, चालला आता आपण, बघूत काय होतंय. हे कोणा कोणाला भीती वाटते?
मला नाही वाटत ब्रो भीती.
जे जे तुम्हाला वाटते का भीती?
ए यार कपडे हो, माझ्या पोटात गोळा आलाय, हो. लेडेंचर गोळा आलाय,
मास्क काढा मग आता, बघू द्या ऑडियन्सला तुम्हाला.
पोटात गोळा आलाय.
<laughs> पोटात गोळा आलाय म्हणाले. तर बघू मित्रांनो, इथं मला वेगळं कंपार्टमेंट भेटलेलं आहे because of ह्या एका ह्याच्यामध्ये फक्त दोघ जण बसू शकतात म्हण.
ए मला
तर हो का, इकडं गेलेत जे जे आणि शिव आणि मी इकडं आलेलो आहे आता. तर बघूत कसा होता एक्सपिरियन्स. चला तर हो का, say hi to my audience bro.
हे हरलो
काय झालंय?
त्याच जिंदगीला हरणार उतरलं की.
काय होत माझ्यासोबत आता काका आले तो, हो का? काका सोबत आलेला आहे मी. आता काका सोबत एन्जॉय करावा लागेल मला. आता ही विषय आहे माझा. हो का? समोर काका आहेत आपल्या. कुठल्या हो म्हणलं?
हम हैदराबाद से आए.
हैदराबादहून आलो लातूरला.
नहीं नहीं, हाँ इधर काम बेटा है के लिए.
हा हा. तर हो का मित्रांनो, काका आपली यात्रा एन्जॉय करण्यासाठी हैदराबादहून आलेत. मग हाय करा काका आपल्या ऑडियन्सला. तुम्हाला एका युट्यूबवर बघते सगळे, असं हाय करा.
हाँ या या या.
हा. भेटून तर एकदम भारी वाटलं. चला आता बघू काय होतंय. मला तर पहिलेच लई भीती वाटायली आहे, कशामुळे माहित नाही. ह्याच्या अगोदर बसलेला आहे मी लई वेळा, पण आता का बरी भीती वाटायला मला ती कळणार झाले. बाबो. तर बघा मित्रांनो कसलं दिसायले, किती वर आलेलो आपण. म्हणजे पूर्ण इकडं Latur सिटी दिसायली आणि इकडं हो का, आणि खाली बघा एवढी घेराई आहे खाली. जर चुकून जरी खाली पडलो मित्रांनो, सगळा माझा ब्लॉग म्हणजे माझाच गेम होऊन जाते. चल हो का इकडं काका गोल गोल फिरायला जोरदार. भीती वाटणार का तुम्हाला? बाबू तर काका तर एकदम म्हणजे असं, अरे बाबू गोल फिरवला ना जोरात. उई. अरे बाबू मी वाकड होऊन बसला तुम्हाला दाखवण्यासाठी आणि इथं माझा पार घेऊन चाललाय. अरे अरे बाबू. आता हा स्पीड कमी केलेला आहे आणि आता जरा मला असं वाटायले की मी आलेला आहे ह्या पूर्ण ह्याच्यात, ह्या जीवनात वापस. अरे बाबू लय जोर जोरात फिरवायला ना. अरे ह्यानं वापस स्पीड वाढवले वाटतं. मला वाटलं ह्यानं थांबवणार आहे, पण ह्यानं अजून वापस स्पीड वाढवायले. अरे बाबू वापस स्पीड वाढवलेला आहे ना. अरे बाबा बाबा बाबा, म्हणजे खाली चालल्यावर असलं वाटायले ना, हो का. तर मला पडायचं टेन्शन नाही. ही जर मोबाईल पडला का माझं सगळंच संपलं मग. ब्लॉग नाही काय नाही. एक लाखाचा मोबाईल आहे, हे जर पडला संपलं मग. मी पडलो तर काही नाही होतो नीट, मोबाईल पडला त्याच्यामुळे जरा भीती वाटली मला. ती आपली राईड संपलेली आहे काका सोबत, तर मी फुल एन्जॉय केले काका सोबत. हा तर बघू आता पुढे काय होते. माझ्या तर आता मग ही नाही की मी आता कुठल्या राईड मध्ये बसावं एवढं म्हणजे. ए बाबा थांबव ना, आणि वर घेऊन चालले वापस मित्रांनो, आणि वापस घेऊन चालले वर आपल्याला.
दुसऱ्यांना उतरवण्यासाठी. हा विषय अवघड आहे की मला वाटलं आता थांबवल आपल्याला खाली जाऊन जरा. राईड संपलेली आहे आपली. तर आता मित्रांनो जाऊत हो का, हे खाली थांबलेले आहेत पोरं आपले. चला मित्रांनो, पार मी जिंदगीला हरलेला आहो आता सध्या. कशी वाटली राईड? <laughs> हे पूर्ण पूर्ण भिलेले सायलेन्स आहे पूर्ण. दोस्तों ये जे जे है ये इसमें बैठा था और इसकी गाड़ी है. तेव्हा खरं खरं भीते का त्यावेळेस माणसाचं तोंड सेम असं होऊन जाते, पूर्ण भिवून गेलेलं आहे. ते दोघं चाललेले त्या ब्रेक डान्स मध्ये.
या ब्रेक डान्सला तेवढं भीत नाव मी, त्या पाळण्याला खरंच मनातून भीती वाटते मला.
थीम बघू शकता तुम्ही कसली भारी दिसायला पूर्ण कम्प्लीट. हो का, पूर्ण दुबईचा आहे. आणि इकडे हो का मागे बुर्ज खलिफा, हो का एवढं मोठं बुर्ज खलिफा. सिद्धेश्वर जत्रेचं प्रमुख आकर्षण गोल्डमॅन आले.
गोल्डमैन है इधर Latur में, तू शूट क्यों ले रहा बेटा? पैसा पे किया क्या तूने?
सॉरी सर,
पैसा पे करना. हाँ इवेंट है ना इधर.
दुबई को आया गोल्डमॅन, दुबई दुबई को आया गोल्डमॅन. तर बघू कसं मित्रांनो, इथं गोल्डमॅनची सिक्युरिटी बघा इथं कोण आहे हो का.
बाउंसर लेके घूमना मांगता, गोल्डमैन की बहुत वैल्यू है. अभी इधर मेरे खींचे से पांच सात तोड़ा पड़ा इधर सोना, अभी लोग ले रहे इधर, इधर लाइन लगी इवेंट में, तो आपको भी बाउंसर की जरूरत है. एजे किंग बाउंसर से कांटेक्ट कीजिए.
मित्रांनो आज तुम्ही बघितली सिद्धेश्वर यात्रा आणि आज आपल्यासोबत हो का एजी बाउन्सर किंग बाउन्सर होते. तर आम्हाला म्हणजे वाटत होतं की आम्हाला कोणतरी छेडल बिडल.
पण तसल्या काय बी दिले काय झालं नाही. त्यांचा छेडायचा इरादा होता, या दोघांच्या बोड्या बघून लांबूनच असं करायला ते.
मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू तसंच पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर बाय बाय.
आणि या ना जत्रेला तुम्ही, तुम्ही जत्रेला या. जत्रा कशी वाटली कमेंट मध्ये सांगा आणि यांच्या चॅनलला हे करा ना तुम्ही, हा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, लोकांना कळू द्या Latur मध्ये काय काय उलाले ती.
हा सबस्क्राईब कमेंट करा.
चला येतो आता, bye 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 म्हणा.
Bye bye.